हॅलो, तर काल तुम्हाला जो व्हिडिओ पाठवला होता मी नीलकंठेश्वरचा, तर त्याच्याच पुढचा हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये मी दोन दिवसाचा व्हिडिओ ॲड केलेला आहे, कारण आम्ही आलात सिंहगडावर. आता आम्ही जिथं आलो आहे तर तो सिंहगड आहे. इथला सिंहगड जर आम्ही पूर्ण बघितला असता ना, तर नाही नाही म्हणलं तरी बी 20-25 मिनिटाचा व्हिडिओ झाला असता. पण हा किल्ला जो आहे तो आम्हाला पूर्ण बघणं झाला नाही. आमची तेवढी एक इच्छा अपुरी राहिली. काय म्हणतात ना, तोंडाशी आलेला घास काढून घेतल्यासारखं आमचं झालं ह्या गडावर आल्याच्या नंतर. कारण आम्हाला ह्या गडावर यायलाच 5 वाजल्या होत्या आणि 5 वाजल्यापासून आम्ही किल्ला बघण्यासाठी एवढा प्रयत्न केला, एवढा फास्ट आम्ही वरी गेलो ना का तर म्हणजे आमची आई खूप ओरडत होती की जाऊ नका वरी, जाऊ नका वरी, कारण नाही समाधी काढीतच फोटो आता. तर आमचा सिंहगड काय पूर्ण बघायचं झालं नाही, आम्हाला यायलाच उशीर झाला. मग त्याच्यामुळे अर्ध्यातूनच माघारी आलो, पाऊस यायला लागला अर्ध्यातूनच. जाऊ द्या म्हणलं आता एवढं तरी समाधानी, नेक्स्ट टाईम कधी येईल तेव्हा बघू आता. खूपच धूप. नेक्स्ट टाईम येऊ आता नंतर कधीतरी. बंद होतच होत होता किल्ला. आम्हाला यायलाच इथं 5 वाजल्या. पूर्ण वरी जाऊन जर खाली यायचं म्हणलं तर आम्हाला 7 वाजल्या असत्या. नंतर मग आमची लई परेशानी उठली असते. त्यामुळे मग अर्ध्यापर्यंतच बघितलं आणि अर्ध्यातून माघारी आलो. तोपर्यंतच पाऊस चालू झाला मोठा. बघा आमचं सुद्धा अंग भिजलंय, त्यामुळे आलो माघारी. म्हणलं जाऊ दे आता. तर बघा आता इथं फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा. वरी किल्ल्यावर तर फोटो काढायला काही मेळ लागला नाही, तरी काढले थोडे तरी. चला जाऊ द्या,
चष्मा घालू नको.
कारण आम्हाला तिथं महादेवाच्या ठिकाणीच उशीर झाला जास्त, त्यामुळे इकडं काही येण्यातच नाही आलं. आम्हाला ना ह्या सिंहगडावर यायलाच खूप उशीर झाला, कारण आमचं आधी नियोजनच नव्हतं. आमचं जर नियोजन असतं ना तर आम्ही अगोदर इथं सिंहगडावर आलो असतो आणि नंतर मग आम्ही नीलकंठेश्वरच्या ठिकाणी गेलो असतो, म्हणजे दोन्ही एका दिवसात झाले असते आमचे. पण आम्ही पाऊस यायला लागलाय आता, मोठा यायला लागलाय पाऊस. आणि त्यातल्या त्यात कसं तरी आम्ही अजून पुढीपर्यंत गेलो असतो, म्हणजे आम्ही 3 दरवाजापर्यंत गेलो होतो. किल्ल्यावरचे जे 3 दार आहेत तर तिथपर्यंत गेलो गेलो होतो. नंतर पाऊस चालू झाला आमचा, एवढा मोठा पाऊस चालू झाला ना, नंतर मग आम्हाला वाटलं की आता हे पाऊस काय थांबायची शक्यता नाही, माघारीच जाणं आपलं योग्य राहील. त्यामुळे मग आम्ही 3 दारापर्यंत गेलो आणि तिथून रिटर्न. तरी पाऊस आला नसताना तर आम्ही अजून थोडंसं पुढीपर्यंत तरी गेलो असतो. कमीत कमी तिथं जर समाधी आहे तर ती समाधी तरी दर्शन, समाधीचं तरी दर्शन घेऊन आलो असतो. कारण तिथले माणसं म्हणत होते की तुम्हाला उशीर झाला आहे मान्य आहे, पण समाधीचं तरी दर्शन घेऊन या फास्टमध्ये, अर्ध्या पाऊण तासामध्ये येणं होतं तुमचं रिटर्न, असं म्हणत होते. पण पावसामुळे आम्हाला शक्य नाही झालं. नंतर आम्ही खूप भिजलो असतो, मग गाडीत पण आम्हाला बसता आलं नसतं, त्यामुळे मग आम्ही आलो रिटर्न. म्हणून त्या व्हिडिओमध्ये हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी ॲड केला आहे. आणि आम्ही निघालो आहे आता पुणे सिटीमध्ये.
थोडासा बाजार करायचा होता, तुळशी बागेत वगैरे जायचं होतं, शनिवार वाडा बघायचा होता. त्यामुळे तर इथे ना आम्हाला मेट्रोमधून प्रवास करायचा होता. त्यामुळे आम्ही आधी मेट्रो स्टेशनला आलो होतो आणि तिथून लिफ्टमध्ये बसून वरच्या साईडला आलो आणि वरी आल्याच्या नंतर अगोदर तिकीट वगैरे काढलं इथं आम्ही आणि नंतर मेट्रोच्या ठिकाणी गेलो. हां.
ठीक आहे का? आता इकडे जायचं इकडं.
तर बघा, इथं आमचे मेट्रो आली होती. आम्ही आता फायनली बसलोय मध्ये. मध्ये जास्त व्हिडिओ करायला काही जमलं नाही, कारण माणसं होते खूप आणि कसं असतं, <laughs> सगळे इकडे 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 सारखं लक्ष असतं की मोबाईल का घेतला आहे, की कधी बसलेत का नाही, मोबाईलमध्ये शूट करतायत, व्हिडिओ करताय असं समोरच्याला वाटतं. त्यामुळे मग मी जास्त काही शूट केला नाही. इथंच तेवढा समून व्हिडिओ शूट केला होता, पण समून काही व्यवस्थित व्हिडिओ केला नाही. चेहरेच आमचे दिसले नाही, ते अर्धा अर्धाच व्हिडिओ तिने केला. नंतर पुढे व्हिडिओ सगळा मी केला. कसं असतं, जेव्हा एकाच्याच हातात मोबाईल असतो ना, तर तेव्हा व्हिडिओ छान होतो. पण ह्याच्या हातातून त्याच्या हातात, त्याच्या हातून त्याच्या हातात म्हणलं ना, तर व्हिडिओ व्यवस्थित होत नाही. एवढे व्हिडिओ मी केले ह्यावेळेस छान छान बाहेर फिरायला गेलेले, पण एकसुद्धा व्हिडिओ मनासारखा झाला नाही माझा. पण असो, आता चला, जे आहे ते तरी तुम्हाला पाठवते आता मी. तर आम्ही आता इथं मेट्रोतून उतरलो आहे. तर मेट्रोमधून उतरायची जी जागा होती ती जमिनीत खोदकाम करून केलेली जागा होती. तर तिथून आम्ही खालून आता वरी जाणार होतो. तर आमच्या आईला इतकं नवल वाटायला होतं ना, आमच्या आईला वाटायचं आम्ही जमिनीत आलो आहे, आम्ही जमिनीत आलो आहे असं वाटत होतं. पण वळखायला पण येत नव्हतं की खाली म्हणजे खोदकाम करून तिथं मेट्रोचा रस्ता बनवलेला आहे असं वाटत नव्हतं. एवढं छान तिथं बांधकाम वगैरे केलेलं होतं. तर तिथून आम्ही आलो आहे आता तुळशीबागेमध्ये आलो आहे. तुळशीबागेमध्ये थोडासा बाजार करायचा होता आम्हाला, म्हणजेच शॉपिंग करायची होती. कोणाला काही, कोणाला काही, कोणाला चप्पल घ्यायचं होतं, कोणाला टी शर्ट घ्यायचा होता, कोणाला काही घ्यायचं होतं. रागिनीला तिच्या पोरींसाठी ड्रेस घ्यायचे होते. बरीच शॉपिंग करायची होती. पण इतकं महाग होतं ना, आम्हाला वाटायचं कसं असतं खेड्यातल्या माणसाला काय वाटतं, सिटीमध्ये राहतात म्हणल्यावर सिटीमध्ये खूप स्वस्त असतं, मग हे का घेत नाही ते, ह्यांना का घेणं होत नाही, आम्ही खेड्यातले आहेत, आम्ही खूप घेतलं असतं, आम्ही खूप बाजार केला असता असं वाटतं. पण तसं काही नाही, सिटीमध्ये एवढं महाग आहे ना खरंच, त्यापेक्षा आपलं खेडं तेच चांगलं वाटतं. आधीच म्हणतात जुनं ते सोनं कशाला ऐकत नाही म्हणतात, ते काही खोटं नाही. सिटीमध्ये फक्त देखावा आहे खरंच, खूप महागाई आहे. आपल्या गरिबाचं तर तिथं डाळसुद्धा शिजणार नाही गरिबाची तिथं, एवढी महागाई आहे. तरी पण आम्ही थोडाफार बाजार केला. जास्त काय मला पसंत पडलं नाही, कारण इथं जे वस्तू आहेत तर त्या सगळ्या वस्तू लातूरमध्ये भेटतात. त्यामुळे एवढं काय असं नवल वाटलं नाही घेण्यासारखं असं. फक्त मी फक्त पर्स एक घेतली आणि समोर एक तिला स्वतःसाठी चप्पल घेतला आणि बाकीचं शिवानीला ड्रेस घ्यायचा होता, पण तिला काय कोणता ड्रेस आवडला नाही, कारण शिवानी आमची एवढी म्हणजे वेगळीच आहे ते, तिला कोणाचं काहीच पसंत पडत नाही. त्यामुळे फक्त तिनं एवढा पूर्ण तुळशीबाग फिरून फक्त एक टी शर्ट तिने निवडून काढला होता, ते बी व्हिडिओ कॉलवर. तिच्यासाठीच तिथे व्हिडिओ कॉल चालू होता आम्ही जेव्हा दुकानात आलो होतो तेव्हा.
त्यामुळे तेवढाच मी बाजार केला आणि एक पर्स घेतली. पर्स तेवढी मला माझ्या मनासारखी भेटली छान, कारण माझी पर्स हरवली होती पहिल्याच दिवशी गेल्या गेल्या, पैसे पण गेले, पर्स पण गेली. त्यामुळे मग इथं मी दुसरी पर्स घेतली होती. आता म्हणलं हातात घ्यायची पर्स नाही घ्यायची, डायरेक्ट अडकावायची मोठी पर्स घ्यायची. त्यामुळे मी अडकावायचीच पर्स घेतली होती. बॉक्स पर्स होती माझी अडकावायची. तर आता आम्ही बाजार वगैरे केला आणि तिथून आम्ही दगडूशेठ हलवाई गणपतीच्या ठिकाणी आलो आहे. तर गणपतीच्या ठिकाणी मी इथं म्हणजे नारळ, बेलफूल जे बी काय भेट, नारळ, हाराळी, लाल फूल वगैरे घेतलं जास्वंदीचं. आणि इथं मोबाईल अलाउड नव्हता कसलाच, त्यामुळे मग बाहेरूनच आम्ही गणपतीचा थोडासा व्हिडिओ घेतला होता. आणि तिथून इथं आलो सेव पाव खायला. इथं कार्तिकी म्हणली की सेव पाव खूप छान भेटतो, त्यामुळे मग आम्ही इथं आलो होतो. आणि बाहेर आल्याच्या नंतर ना काहीतरी खाल्ल्याशिवाय घरी जाऊ वाटत नाही. मान्य आहे बाहेरचं खाणं चांगलं नसतं, पण बाहेरचं खाल्ल्याशिवाय आपण फिरलो आहे कुठंतरी त्याचा एन्जॉय घेता येत नाही आणि त्याचा आनंद पण घेता येत नाही. त्यामुळे कुठं तर काहीतरी थोडंफार का होईना खावंच लागतं. त्यामुळे त्याच्याशिवाय आपल्याला वाटत नाही की आपण फिरलो आहे, इकडं फिरलो आहे, तिकडं फिरलो आहे, असं काही वाटत नाही. त्यामुळे थोडंसं खाल्लो. तसं पण आमच्या वडील सोबत होते, वडिलांना पण आमच्यासारखाच नाद आहे, त्यामुळे मग वडील पण आमच्यासोबतच होते कुठं पण जाईल तिथं. आणि खाण्याच्या बाबतीत पण आमचे वडील हे नको ते नको करत नाहीत, कारण आमची आई तरी एखाद्या वेळेस असं तसं बोलते, पण आमच्या वडिलाचं एकसुद्धा नसतं काही. तुम्हाला जे घ्यायचे ते घे, ज्या खायचे ते खावा, असं असतं आमच्या वडिलांचं. त्यामुळे मग आता तिथून आम्ही शनिवार वाड्यात आलो आहे. तर या शनिवार वाड्यामध्ये येण्यासाठी 25 रुपये तिकीट होतं, तर आम्ही तिकीट वगैरे फाडलो आणि मध्ये आलो. कारण ह्या शनिवार वाड्याबद्दल इतकं ऐकलं होतं ना की पुण्यातला प्रसिद्ध ठिकाण म्हणजे शनिवार वाडाच आहे. त्यामुळे मला तर वाटलं की शनिवार वाडा, शनिवार वाडा म्हणजे किती छान असेल आणि कसा असेल. त्याच्या मागला इतिहास तरी तसाच चांगला आहे तसं म्हणायला गेलं तर, कारण त्यांच्या पेशव्यांच्या काळात जेव्हा हा किल्ला होता तर तेव्हा खूप छान किल्ला होता. नंतर काही कारणानं तिथं आग लागली होती. कंटिन्यू 7 दिवस ती आग चालू होती. कशी लागली होती, काय लागली होती हे कोणालाच माहीत नव्हतं. अचानकच आग लागली होती. काहीतरी कारण असेल त्या मागटलं पण त्याचं उलगडा अजून काही झालेला नाही आहे त्या किल्ल्यामधला, आग कशानं लागली होती तर. त्यामुळे सगळं उद्ध्वस्त झालं आहे. आणि बाकीची समोरची जी साईड आहे तर ती चांगली राहिली होती. आणि त्या कारंजे वगैरे बनवले होते तेव्हाच्या जमान्यामध्ये, तर नंतर आता कारंजे वगैरे बंद असतात तिथं. आणि इथं ना असं म्हणतात की नारायण पेशवे यांना 16 वर्षाच्याच वयामध्ये मारून टाकलं होतं त्यांच्या चुलत्यानं आणि चुलतीनं. काय कारण होतं आता देवालाच माहिती, काय असेल तेव्हाचं कारण आपल्याला काही माहीत नाही. पण असं म्हणतात की लहान वयामध्ये मारल्यामुळे त्याचा जो आत्मा आहे तर तो इथं भटकतो आणि या अमावस्या पौर्णिमेला तिथून आवाज येतो की मला वाचवा, मला वाचवा, काका मला वाचवा, असा आवाज येतो असं म्हणतात. बाकी ज्यांनी ऐकलं आहे तर त्यांना माहिती असेल. बाकी आम्ही तर काही कोणी म्हणजे आम्हाला तर काय माहिती, मी तर फर्स्ट टाईम गेले होते, पण लोकं सांगतात तिथले आजूबाजूचे. तर इथं आम्ही पूर्ण किल्ला वगैरे आधी मी खालच्या साईडचा फिरून घेतला. आता आम्ही आलो शनिवार वाडा बघायला पुण्यामधला.
इथे एवढं बघण्यासारखं असं विशेष काही नाही, पण पहिल्यांदा येणाऱ्याला वाटतं किती छान आहे मध्ये, कसं असेल काय असेल, उत्सुकता होते बघण्याची, त्यामुळे मग आलो आहे. तर इथं सुद्धा तिकीट आहे बघायला येण्यासाठी, पण बरं आहे, बगीचा वगैरे आहे बसायला, आराम वगैरे करायला, त्यामुळे चला आता रागिनी आणि समोर कुठे गेलेत काय माहिती आता, किती वेळ झालं गेले ते. बघा तुम्हाला दिसतंय वरून खाली, मी आता वरून चलते, खालचं सगळं दृश्य दिसायले. मी कंटाळा केला होता नको म्हणून, कारण खूप कंटाळा आला होता फिरून फिरून. आज कंप्लीट 4-5 दिवस झालं फिरण्यातून चलण्यातच आमचं जास्त टायमिंग चाललं आहे, त्यामुळे इतका वैतागून गेला होता ना, तरी पण बघायची इच्छा माणसाची राहून जाते गेल्याच्या नंतर. घरी गेल्यावर वाटते हा गेले असते तर बरं झालं असतं बघायला. इथूनच उतरते आता, फिरेल जेवढं फिरेल तेवढं कमी आहे, पण काही नाही, चौकट सेमच आहे, त्यामुळे आता काही मी कुठं जाणार नाही, आता इथूनच उतरणार आहे खाली. आता आले आता खाली. खूपच मोठा आहे तरी किल्ला. चला आता आपण बघत बघत जाऊ आता असंच. मला रागिनीचा फोन आला होता, तिने एकीकडून गेली आणि मी एकीकडून उतरले, त्यामुळे आमच्या दोघीची झाली चुकामुक. तिने आता मला फोन केला होता कुठं आहे म्हणून, ती गेली त्या कोपऱ्याला, मी आले ह्या कोपऱ्याला, कारण रस्ते खूप सारे होते उतरायला, म्हणून चुकामुक झाली आमची. किल्ला तर काय मोठा नाही, जास्त छोटासा आहे, म्हणजे पूर्ण राऊंड आहे एवढा, असं वरून पूर्ण राऊंड आहे वरून, त्याच्यामुळे आमचं चुकामुक झाली. तिने इकडल्या भागात गेली, म्हणजे इकडल्या साईडला गेली, मी इकडल्या साईडला गेले, त्यामुळे चुकामुक झाली. मी इकडून खाली आले आणि ती इकडून खाली आली. चला आता आम्हाला जायच्या घरी, लय उशीर व्हायला लागला आता. सकाळी 10-9 वाजता आम्ही घराच्या बाहेर पडलो. चला आता आता आम्ही निघाले घरी जाण्यासाठी. बघायला गेले तर हा किल्ला खूप छोटा वाटतो, पण जेव्हा फिरायला म्हणजे जेव्हा फिरायचा टाईम येतो तर तेव्हा कळतं की किल्ला किती मोठा आहे. तर मी आता बाहेरून दृश्य दाखवते तुम्हाला. बाहेरून तो इतका मोठा किल्ला दिसतो ना, खूप म्हणजे खूप दिसायला पण छान दिसतो आणि खूप मोठा आहे असं बघायला गेलं तर. पण मधली बाजू सगळी आता तुटली फुटली, जळाल्यामुळं ना सगळं उद्ध्वस्त झालं आहे इथलं, त्यामुळे मग जास्त मोठा होत नाही. पण जेव्हा वरी चढतो ना तर तेव्हा कळतं की किती मोठा किल्ला आहे. तर आम्ही तिथून आलो आहे आता निगडीमध्ये, आणि निगडीमध्ये एक गल्ली आहे नेमलेली, खाऊ गल्ली म्हणतात त्याला, कारण तिथे ना सगळे खायचीच गाडी आहेत, आईस्क्रीमचे, ज्यूसचे, वडापाव, जे जे पण आपल्याला काही पाहिजे तर ते सगळे गाडी तिथं आहेत तिथून तिथून. तर त्याची खाऊ गल्ली आहे म्हणजे नाव. <laughs> तर तिथं आम्ही खायला गेलो होतो. मग तिथून संध्याकाळी घरी वगैरे आलो आणि घरी आल्याच्या नंतर मी एक ऑनलाईन साडी मागवली होती, डायरेक्ट पुण्यालाच यावी अशा हिशोबानं. तर ती साडी मला काय अजिबात पसंत पडली नाही, कारण मला ह्या दोघीच्या अंगावर जी साडी होती, काल तुम्ही बघितलं नीलकंठेश्वरमध्ये या दोघीच्या अंगावर साडी होती, तर सेम तशीच साडी मला घ्यायची होती, पण मला अजिबात ती साडी आवडली नाही. सगळे म्हणत होते चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे म्हणून, पण मला काही ती साडी आवडली नाही. मी तिथंच ठेवून आले साडी, मला नको आहे म्हणून, कारण सेम तिच्यासारखीच साडी आहे, काहीच बदल नाही, कलर पण सेम तसाच आहे, खडे पण तसेच आहे, ती फक्त कपडा व्यवस्थित आला नाही, त्यांचा जसा आहे तसा कपडा आला नाही, त्यामुळे मी साडी आणलीच नाही, तिथंच ठेवली पुण्यामध्ये. आणि आम्ही आज जे बी काही दिवसभरामध्ये शॉपिंग केली होती तर ती सगळी शॉपिंग आता संध्याकाळी आमची बघायला चालू आहे. रागिणीने पर्स घेतलेली, मी पर्स घेतलेली, पिहूला हा ड्रेस आणलेला, पिहूला चप्पल आणलेली, अजून बरीच काही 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 शॉपिंग केली होती आम्ही. तर तेच आमचं संध्याकाळी ते बघायला चालू होतं.
टाटा कर इकडे, टाटा कर.
मी कशी दिसत्या? मी कशी दिसत्या?
ठेव तिच्याकडे.
छान, एक नंबर दिसते ग.
तुझ्या आजीला वाट लाव तुझ्या आजीला. अगं बाई, सेम सेम भेटले का दोघीला? हा, हे तरी आणलं. चांगली भेट. चांगली भेटली.
फोटो बी काढ ग.
फोटो काढत तुझ्या आजीला वाटलं.
हा, थांबा.
अगं, रागिणीला घेतला ये. कार्तिकेचा कोणता आहे?
घेतला ग.
बाई.
हा माझा.
ठेव, काय एक घेतला दोघीला दोघी.
मम्मी.
छान आहे. का एक.
हा, टोप लाव.
मस्त आहे.
आणि हा एक समूला.
तो पाहिजे तीन स्टॉप.
तर बघा, आजची आमची दिवसभरात शॉपिंग आम्ही काय काय केले. येऊन जाऊन फक्त कपडे कपडे कपडे, कपड्याशिवाय आता कोणाला काहीच सुचत नाही. फक्त कपडे आहे तर तेच सगळ्यात मोठी गोष्ट वाटते, आणि चपलं ते झालं की झालं, दुसरं काहीच नाही लागत. तर असो, चला आता मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक तर प्लीज करू शकता. तर चला मग आता व्हिडिओचा एंड करते इथेच. बाय. श्री स्वामी समर्थ.